जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे 30,000 पिशव्यांच्या दरम्यान कांदा आवक म्हणजे 150 गाडी कांदा आवक होती. तागडमामा यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहूयात. अपवाद काही वकले 5300 ते 5500 रुपयापर्यंत अपवाद काही वकले विकली गेली, तर फुलगोळे माल 5200 ते 5300 रुपये असा बाजारभाव होता. मोखल मोठे कांदे 4800 ते 5000 रुपये, मीडियम मोठे कांदे 4700 ते 4800 रुपये, गोल्टी 2800 ते 3300 रुपये, गोल्टा 3500 ते 4000 रुपयापर्यंत विक्री झाली. जोड कांदे, बदले कांदे, कमी कलर असलेले कांदे 1000 2200 ते 4000 रुपयापर्यंत विकले गेले, तर अपवाद वकले 5300 ते 5500 असा बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर नेवासा शाखा घोडेगाव येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.